लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
श्रीरामललाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात. श्री शिवछत्रपती विद्यालयाच्या पटांगणात पाचशे महिलांची महाआरती. बातमी आहे केळापूरमधून. बावीस जानेवारीला अयोध्येला श्रीरामललाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर यवतमाळच्या केळापूर तालुक्यातील पाटणबोरी येथे विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले होते. यावेळी साप्ताहिक मंदिरात आरती, गावात स्वच्छता, राममंदिर येथील मंदिरात प्राणप्रतिष्ठा आरती, त्यानंतर गणरभोजन, सायंकाळी छत्रपती विद्यालयाच्या प्रांगणात पाचशे महिलांची महाआरती. यावेळी रामाच्या वेशभूषेमध्ये सौ पूनम मंगेश मुस्तिलवार, लक्ष्मणाच्या वेशभूषेत सौ रुपाली श्रीकांत कैलासवार, सीतेच्या वेशभूषेत सौ सुप्रिया अतुल नालामुवर यांनी साकारली होती. यावेळी राम, लक्ष्मण, सीता यांचे गाण्याच्या तालावर स्वागत करीत मुलींनी स्टेजपर्यंत त्यांना नेण्यात आले. त्या ठिकाणी हम कथा सुनकार या गाण्यावर श्रीराम, लक्ष्मण, सीता यांचे स्वागत झाले. आर्य वैश्य समाज महिला मंडळ यांनी त्यांचे स्वागत केले. तर मुलींनी कुमारी वेदिका श्रीराम, अवंतिका कनाके, पपिता अत्राम, अंकिता गेडाम, रवीना वाडई, अंतरा श्रीराम या मुलींनी बाजाओ डोल स्वागत में या गाण्यावर डान्स केला व आर्यवैश्य समाज महिलातर्फे नऊशे मुली महिलांच्या पाच महाआरती करण्यात आली. असे वाटत होते की जणू काही आज दिवाळीच आहे. फटाक्यांची आतिषबाजी झाली. यावेळी पंधराशे लोक आणि महिला सहभागी झाल्या होत्या. त्यानंतर दिंडी, भजन, डीजे, ढोलकीच्या तालावर वाजत गाजत छत्रपती विद्यालय ते मेन रोड राम मंदिरपर्यंत न भूतो न भविष्यती अशी पुरुष व महिलांची मोठी शोभायात्रा रॅली गावातील सर्व समाजबांधव, महिला, पुरुष, मुले, मुली यात सहभागी झाले. या रॅलीतील जनतेला जागोजागी चाय, चहा, पाण्याची तर पाटणबोरी पत्रकार संघटनेतर्फे पाचशे लिटर दूध वाटप करण्यात आले. रिपब्लिकन वार्ता न्यूज महाराष्ट्रासाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.